चास तालुका आंबेगाव गावात नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून सचिन भाऊ भोर, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या तुलसीताई भोर यांनी विविध विकास कामे मार्गी लावली असून काही दिवसांपूर्वी गावात त्यांनी माऊलींचा कार्यक्रम भव्य दिव्य केला. या कार्यक्रमाला आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्यातील वारकरी संप्रदायातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावात कुठलाही कार्यक्रम असो, सचिन भाऊ भोर किंवा तुलसीताई भोर यांच्यापैकी कोणीतरी कार्यक्रमाला उपस्थित राहत असतात.
रामकृष्ण हरी. मी अर्चना दौलत बारवे बोलते, चासगावचे सरपंच. भाऊ आणि ताईंनी खूप माऊलींचा खूप चांगला कार्यक्रम केला आंबेगाव.
पूर्ण आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका आणि खेड तालुका याच्यामधून सगळे वारकरी बांधव आले होते.
सगळे आले होते आणि मी सरपंच असल्यामुळं माझे मिस्टर येतात आणि सगळ्या काही गोष्टी सगळ्यांना महिलांना जमत नाही यायला, त्याच्यामुळं ग्रामस्थांनी किंवा पब्लिकनी काही समजू नये. महिलांना खूप कामं असतात आणि भाऊ आणि ताई आणि ते सगळीकडं.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का सचिन भाऊ येतात तर तुळशी ते थोडं हे
हो, त्यांना काही काम असल्यावर ते येते नाहीत, पण दोघं पण हजर असतात प्रत्येक याच्यामध्ये आणि खूप त्यांचा मोठा हे आहे, सहवास आहे सगळ्यांना आणि सगळे काही म्हणजे.
तुम्ही आता सरपंच आहात, तुमच्या गावामध्ये त्यांच्या उषाताई यांच्या माध्यमातून किती कामं झाली आतापर्यंत?
भरपूर कामं झालेली आहेत. सर्व कामं त्यांच्यातूनच झालेली आहे. आणि आमदार दिलीप वळसे पाटलांचा पण खूप मी हे करते.
त्यांच्या सहकार्याने?
सहकार्याने खूप काही कामं होतात.
कामं होतात.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.